शिर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा अराऊट साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांना सॅकेंदा मी बोललो होतो त्यांच्यावर येणाऱ्या विधानसभामध्ये तुम्ही पुण्यावरून कुठून इच्छुक आहात जर तुम्हाला पक्षाने विचारायचं किंवा तुम्ही उभं राहतात कुठून सांगा मला दोन पर्याय आहेत ते खडकवासता विधानसभासुद्धा करू शकतो ना याच्यासुद्धा करू शकतो दोन्ही पर्याय आहेत एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असते किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन इलेक्शनबाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेने होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात येऊन राहिलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आज सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये भले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता म्हणजे पूर्वेताही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण गोव्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होत एक सेवा आम्ही तुम्ही शिवसेना शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्तीही स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष करतात स्वतःच्या फायद्यासाठी वसंतवर्णी तरी राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिथून मला सांगण्याचं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायची मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केलं म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोक वसंत मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटते की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतात त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी गे आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी मी आलो या अगोदरची वसंत मोर्याची प्रतिमा ही डॅशिंग तशी झालं यावेळेला शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये देखील सुरुवातीलासुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळं मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर बरोबर सुद्धा आता असते पण तुम्हाला पुण्यामध्ये शिवसेनेला त्यांचं संघटनात्मक काम ते आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचा शिवसेना शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा नगर शिव शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जे तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघासून माओशासन या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळे पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची पूर्णतः संधी नाही सोबत कोणकोण आहे त्या आता आपल्यावर माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत